या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका वर पाय.
बघा, आज आमचे समाज बांधव, धाराशिव जिल्ह्यातून धनगर समाजाच्या बांधवांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. आमचं जे एस टी सम एस टीमध्ये ऑलरेडी समावेश आहे, त्याची फक्त अंमलबजावणी करायची हे लोकप्रतिनिधींनी समजून घ्यावं. आमचं ऑलरेडी आरक्षण आहे घटनेमध्ये, त्याची फक्त अंमलबजावणीसाठी तुम्हाला अडचण काय? स्वतः सी एम साहेबांनी, आता मी मिटिंगला होते मुंबईमध्ये, चार दिवसापूर्वी आमची मिटिंग झाली पंढरपूरमध्ये. गेले बारा दिवस उपोषण चालू आहे, दोन लोकांनी विष पिलेलं आहे आणि आज हे पंधरा लोक जलसमाधी घेत आहेत. महाराष्ट्रात ठिकठिकाणी याचे पडसाद उमटत असताना हे दोन्ही गृहमंत्री आणि उप- अ, दोन अ, मुख्यमंत्री स्वतः यांनी आश्वासन देऊन सुद्धा आज जी आर काढलेलं नाहीये. आज त्यांची परत बैठक होणार आहे शंभूराज देसाई साहेबांसोबत. आज काहीतरी ठोस निर्णय झाला पाहिजे, अन्यथा आमचे लोक आज समाधी घेण्याच्या तयारीमध्ये आहेत. याला जबाब.
इथं हात लावी बशाव.